नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सकाळी सकाळी मीराने आपले केस धुतलेले असतात. मीरा आता आपले केस तिथेच झटकत असतानाच तिचं लक्ष सत्याकडे जातं. सत्या छान असा झोपलेला असतो. तेव्हा मीरा मात्र एकटक सत्याकडे बघू लागते, हसू लागते. तेवढ्यात आता लगेच ती आरशाकडे जाणार, तेच आता सत्या पलटी मारतो आणि त्याच्या हाताखाली मीराच्या साडीचा पदर अडकतो. आता लगेच इथे मीराला वाटू लागतं की सत्यानेच माझा पदर धरलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करायले, मला ना खूप काम आहे, सोडा बघू, माझ्याकडे वेळ नाही आहे. असे म्हणून आता इथे मीरा लाजत असते. पण मात्र सत्या इथे झोपेतच असतो. तेव्हा मीरा पुन्हा म्हणू लागते, अहो काय करायले, मी सांगितलं ना माझ्याकडे वेळ नाही आहे, सोडा बघू. तेवढ्यात मीरा आता पाठीमागे वळून बघते तर सत्या झोपलेला असतो आणि त्याच्या हाताखाली तिच्या साडीचा पदर अडकलेला असतो. आता मीरा स्वतःच्याच डोक्यात चापट मारते आणि म्हणू लागते, कसला विचार करते तू, असे म्हणून आता हळूच सत्याच्या हाताखालून आपली साडी ओढू लागते. पण मात्र सत्या गाढ झोपलेला असतो. मीराला काही साडी ओढत नाही. आता ती जोर लावून ओढण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेस आता लगेच साडी निघते आणि ती लांब अशी जाऊन पडते. तेव्हा लगेच मीरा आता हसू लागते. आता लगेच तिला काल सत्याने कशा गुलाबाच्या पाकळ्या आणून तिच्यावरती फुलांचा वर्षाव केलेला असतो. तिच्यासाठी हातावरती मेणबत्ती लावून मेणबत्तीने मीराचं औक्षण केलेलं असतं आणि त्यानंतर सुंदर छान असं गुलाबाचं फुल प्रेमाने सत्याने तिला दिलेलं असतं. मीराला हे सगळे काही क्षण आठवतात. मीराच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद आलेला असतो. ती खूप आनंदून गेलेली असते. मीरा आता एकटक आरशात बघू लागते आणि लाजू लागते. तिला खूप भारी वाटत असतं. त्याच वेळेस आता मीरा लगेच आपल्या डोळ्याला काजळ लावते. तेवढ्यात लगेच आता काजळाचा एक टिक्का ती सत्याच्या कानामागे लावते. त्याच वेळेस सत्या आता जागा होतो आणि पलटी मारू लागतो. तेव्हा मीरा आता पुन्हा सत्याकडे बघून लाजत असते, हसत असते. त्याच वेळेस आता मीराची सगळी काही तयारी होताच मीरा आता आनंदातच रूममधनं बाहेर पडलेली असते. मीराच्या चेहऱ्यावरती आज वेगळंच काहीतरी तेज असतं. आता निरूपा मीराकडे बघते तर लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, हिला एवढं लाजत मुरडत यायला काय झालंय, अशी का आली ही रूममधनं बाहेर, असं काय घडलंय रूममध्ये, एकदम नव्या नवरीसारखी ही आज बाहेर आली, नेमकं झालंय काय रूममध्ये, नाही नाही हिला ना मी सोडणार नाही, आता मी बघते तिच्याकडे, असे म्हणून आता निरूपा लगेच मीराजवळ येते. तर मीरा इथे आता देवाऱ्यात दिवा लावण्यासाठी देवाजवळ आलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, इथे काय करायलीस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते सासूबाई दिवा लावायचा होता ना. तेव्हा मीरा लगेच देवाकडे जाणार तेच निरूपा तिचा हात पकडते आणि तिला बाजूला ओढत घेऊन जाते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए तू दिवा लावायचा नाही हं, सांगून ठेवते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाईसाहेब तुम्ही समजता तसं काहीही नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई म्हणजे सगळं काही माझ्यामुळेच होतं, माझ्यामुळेच चुकीच्या प्रॉब्लेम होतात असं म्हणतात ना तुम्ही, मी पनवती पण असं काहीच नाही, माझ्यामुळे काही वाईट होणार नाही, मी लावते दिवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना तुला, तू दिवा लावायचा नाही म्हणजे नाही.
तेच आता मीरा म्हणू लागते, पण बाईसाहेब. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, वाचा वाचा काय बोलत असते गं, मी बोलते ना तुझ्याशी, मग माझं ऐकून घे, शांत बसून राहा. तेव्हा आता मीरा मात्र लाजत मुरडत असते आणि स्वतःशीच हसत असते. त्याच वेळेस निरूपा आता तिच्याकडे डोकावून बघू लागते आणि म्हणू लागते, काय गे बोलती का बंद झाली, गप्प का बसली? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता सासूबाई तुम्हीच म्हणाला की नाही वाचा वाचा बोलते, बोलू नको, मग बोला तुम्ही, मी सगळं काही ऐकते. असे म्हणून आता मीरा मनाशीच हसत असते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, हिचे ना चित्र आज काहीतरी बरोबर दिसत नाहीये. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय गे स्वतःला जास्त शाणी समजतीस का तू? मला सांगते तुम्ही बोला मी ऐकते, म्हणजे मी मी काय बोलायचं? आणि तू एवढ्या उशिरा उठली, बाकीची कामं झाली का, सडा रांगोळी वगैरे झाले? तेव्हा मीरा आता लाजू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मी काय बोलायले, सडा रांगोळी वगैरे सगळं आवरलं का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाईसाहेब, रात्री ना जरा मला झोपायला उशीर झाला ना, त्यामुळे ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बास, पुढचं मला सांगण्याची गरज नाही आहे, म्हणजे तू आज उशिरा उठली ते सांग, आणि ही सगळी कामे कोण करणार आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, अर्धाच तास उशिरा उठले ना मी, मी सगळी कामं आवरते टपटप, त्यामुळे मला आधी दिवा लावून घेऊया ते, मग मी सगळी कामं आवरायला सुरुवात करते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना तू देवासमोरचा दिवा लावायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई घरातली सगळी कामं मी करते, सगळ्यांना छान छान नाश्ता घालते, गरम गरम जेवण घालते, पडदे धुणं धुणं भांडे सगळं घरचं काम मी करते, झाडलोट सडा रांगोळी, मग दिवाच लावायचं काम मी का नको करू, मी पण या घरची सून आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तू जरा जास्तच बोलायला लागली आहे, गप्पा बाईस, तू जरी या घरची सून असली ना तरी मी तुला माझी सून मानत नाही, माझी सून फक्त देविकाच आहे, त्यामुळे ना आज दिवा देविकाच लावणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं सासूबाई तुम्ही म्हणताल तसं, पण अजून देविका उठली नाही ना, आणि तिची अंघोळही झाली नसेल, ती तयारही झाली नसेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे आज तुला जरा जास्तच माज आलाय, तुझ्या चेहऱ्यावरती काहीतरी वेगळंच दिसतंय ना. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो देवाऱ्यात दिवासमोर दिवा लावायला कशाला आला पाहिजे माज, आणि देवासमोर दिवा लावायला असं काही नसलं पाहिजे. आणि हे बघा माझाही अधिकार आहे की नाही, बाकीच्या बाबतीत जाऊ द्या, पण देवासमोर दिवा लावण्याचा अधिकार आहे मला, त्यामुळे मी तो लावूच शकते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हक्काच्या अधिकाराच्या गोष्टी तू मला शिकू नकोस, आणि मी तुला माझी सून मानत नाही, त्यामुळे या घरात तुझा अधिकार काही चालणारच नाही. आणि तसंही तू तुझ्या आईबाबाकडनं काय घेऊन आली सांग ना, काय आणलंय तुझ्या आईबापाकडनं, सोनं नाणं काही आणलंय, तुला अधिकार देऊ मी इथे? तेव्हा मीरा लगेच आता निरूपाला उत्तर देते आणि म्हणू लागते, तसं तर मग देविकाने पण काहीच आणलं नाही. आता मात्र निरूपा तर थक्कच होते आणि मीराकडे बघू लागते आणि लगेच ती मीराला म्हणू लागते, काय बोलली तू, काय बोलली? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई म्हणजे मी म्हणत होते की तुम्ही म्हटला की नाही सोननानं काहीच आणलं नाही तुझ्या माहेरवरून, मग तसं देविकाने तरी कुठे काय आणलंय तिच्या माहेरवरून? त्याच वेळेस आता निरूपा लगेच इथे मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, तुझ्यावानी नाहीये तिचे आईबाप भिकारी, तुझ्यासारखे असे कितीतरी लोक तिच्या बापाच्या हॉटेल बाहेर असे हात जोडून उभे असतात. तिच्या बापाचे किती हॉटेल तुला माहिती आहे? आणि आता जरी त्यांनी तिला काही दिलं नसलं ना तरी हे सगळं नंतर तिचंच होणार आहे, एवढं लक्षात ठेव. श्रीमंता घरची पोर आहे ती, तुमच्यासारखे गरीब नाही आहे ती फुलवाले. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे मग तुम्ही म्हणताल तसं. पण आता बाबा बाहेर न येतात आणि मग त्यांना जर देवासमोर दिवा दिसला नाही तर ते खूप चिडतात बरं का. त्यामुळे अजून तर देविकाची काही तयारी झालेली दिसत नाही आणि मग कोण दिवा लावणार, त्यांची खूप चिडचिड होईल. बघा बाबा तुम्हाला काय करायचं आहे ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैस आणि तू ना कामाचं बघ, अजून नाश्ता झाला नाही. आत्ता पंकज आणि देविका उठेल, देविकाला पार्लरमध्ये जायचं असते, मग कोण नाश्ता करणार आहे? आणि त्यांचं आवरलं नाही तर त्यांना पुढे उशीर होतो, त्यामुळे पटकन नाश्ता व्हायलाच पाहिजे. तुला ना खूपच माज आलाय, त्यामुळे सांगून ठेवतो, पटपट नाश्ता करायचा, नाहीतर काय तुझी आई घेऊन येणार आहे का, का तुझ्या बहिणीबरोबर पाठवणार आहे इकडे नाश्ता? तेव्हा लगेच आता मीरा मात्र निरूपाकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पाठवेल पण तुझी आई तुझ्या बहिणीबरोबर, हो की नाही? तिला तर इथे यायला कारणच पाहिजे असतं ना, कसलं तरी कारण घेऊन नेहमी आपल्या घरात घुसण्याचा प्रयत्नच केलाय तुझ्या बहिणीने. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, तुम्हाला मी कितीदा सांगितलंय, तुम्हाला जे काही बोलायचंय ते मला बोला, माझ्या घरच्यांबद्दल मी काही ऐकून घेऊ शकत नाही. तेव्हा निरूपा तर आता मीराकडेच बघू लागते, हिच्या तोंडाला काय झालंय? अरे बापरे, एवढा लगाम, नक्कीच रात्री काहीतरी घडलंय. नाही नाही, मला हिला ना थांबवायलाच हवंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मला शिकू नकोस ते, बोलणार मी तुझ्या घरच्यांबद्दल बोलणार, तू कोण ग मला थांबवणारी? आणि हे बघ, तू आणि तुझ्या बहिणीने खूप दिवे लावले, त्यामुळे आज देवासमोरचा दिवा देविकाच लावणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाईसाहेब तुम्ही म्हणता ते अगदी ठीक आहे, चालेल, पण मग अजून देविका तयार झाली नाही, तिची आंघोळ झाली नाही, मग देवाचा दिवा लावायचा कधी? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, तू मला शिकू नकोस, इतक्या वेळात देविका तयार होऊन पार्लरला निघाली पण असेल, बघायचंय तुला? त्याच वेळेस आता ब्रश करत देविका रूममधनं बाहेर आलेली असते. अजून तर देविकाची आंघोळही झालेली नसते. आता मात्र मीरा तर देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा पाठीमागे वळून बघते तर खरंच इथे देविकाचं काही आवरलेलं नसतं, ती अजून बिना आंघोळीचीच हिंडत असते. तेव्हा लगेच निरूपा आता रागानेच देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बघा आता सासूबाई, तुम्ही तर म्हणाला की देविका दिवा लावेल, अजून तर तिची काहीच तयारी नाहीये. तेव्हा लगेच आता निरूपा देविकाला बाजूला ओढत घेते आणि म्हणू लागते, अगं हे एवढ्या उशिरा का उठली तू, अजून काहीच तयार झालं नाही तुझं.
तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, कसं आहे नाही, मला ना आज उठावीसच वाटत नव्हतं, खरंच असं वाटलं की झोपूनच राहावं, पण काय करणार, पार्लरला जावं लागतं ना, म्हणून कसं बसं उठले. आणि त्यात आमच्या बाथरूममध्ये पाणीच नाही आहे म्हणून मला बाहेर यावं लागलं ब्रश करण्यासाठी, अंघोळ करायची पण बाकी आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मग पटकन ब्रश करून घे आणि माझ्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून घे, वरच्या टाकीतलं पाणी संपलं आहे ना, मी भरते टाकी. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस आता निरूपा लगेच मीरासमोर देविकावरती ओरडते आणि म्हणू लागते, असं उशिरा उठणं मला चालणार नाही आहे, उद्यापासनं लवकर उठायचं आणि सगळी कामं पटापट आवरायची. आता मात्र देविका लगेच तिथनं आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे मग सासूबाई, तुम्हीच ठरवा आता कोण दिवा लावणार आहे. तसंही आता बाहेरनं बाबा येतील आणि त्यांनी जेव्हा बघितलं ना देवासमोर दिवा नाही, एवढा उशीर झालाय तरी, आता ते खूप चिडचिड करतील, मग काय करायचं ते तुम्ही बघून घ्या. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे देविकाची अजून काही तयारी नाही आणि तुमचीही आंघोळ झाली नाही, मग कोण लावणार दिवा? तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, लाव मग, तूच लाव दिवा, तुलाच घेतो अधिकार, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो चालेल मला, मी लावते दिवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, दिवा लाव आणि वरती जाऊन पाण्याची मोटर चालू कर, टाकी भरली पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, तुम्ही काळजी करू नका, मी दिवा लावते आणि लगेच पाणी भरण्यासाठी वरती जाते, तुमच्याकडे तसाही दुसरा काही पर्यायच नाही आहे ना. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो, चक्क आता ही मीरा मला उत्तर द्यायला लागली, नाही नाही नाही, मी हिला सोडणार नाही, असे म्हणून निरूपा आता आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इथे मीरा आता देवासमोर येते आणि इथे दिवाबत्ती करत असते. मीरा मात्र खूपच खुश असते, तिच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद आलेला असतो. मीरा आता इथे देवपूजा करत असतानाच निरूपा पुन्हा येते आणि भिंतीआड आता मीराला डोकावून बघत असते, कारण मीराचा चेहरा आज खूप खुल्ला आहे आणि तिच्या चेहऱ्यावरती जे तेज दिसते ना त्यावरून नक्की काहीतरी झाले असं मला वाटतंय. आणि असंच जर होत राहिलं तर नाही नाही नाही, खरंच ही देविका ना खरंच खूप स्लो आहे, ती ना एवढ्या उशिरा उठते, इतक्या वेळात तिने तयार होऊन पार्लरला जायला पाहिजे होतं, पण नाही. आणि ही देविका जर अशीच वागत राहिली तर ही मीरा या घराला वारच देईल आणि या घराचा सगळा अधिकार या मीराच्या हातात जाईल. नाही नाही नाही, असं होता कामा नये, असा विचार आता इथे निरूपा करू लागते. तर इकडे सुधाकर भाऊ बाहेरनं आलेले असतात. आता मात्र मीरा लगेच त्यांच्यासाठी पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि म्हणू लागते, बाबा हे घ्या तुमच्यासाठी पाणी, आलात तुम्ही, मी आता पटकन तुमच्यासाठी गरमागरम चहा करून आणते. असे म्हणून मीरा आता आतमध्ये जाणार, तेच रूममधनं सत्याचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज येतो. सत्या म्हणत असतो, नको जाऊ, नको जाऊ मला सोडून, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, नको जाऊ. आता मात्र सत्या खूप ओरडत असतो. तेव्हा लगेच आता इथे मीरा आणि सुधाकर भाऊ धावतच रूममध्ये येतात आणि बघतात तर सत्या झोपलेलाच असतो, पण तो झोपेत बडबडत असतो, नको जाऊ माझ्या डार्लिंगला घेऊन नको जाऊ, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, असं नको करू, मला सोडून नको जाऊ, मला तू हवी आहे.
आता मात्र मीरा आणि सुधाकर भाऊ सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता सत्या ओरडतो, धूमकेतू नको जाऊ. आता लगेच सुधाकर भाऊंना समजतं की धूमकेतू सत्याला सोडून जाणार आहे, या भीतीने तो ओरडतोय. तेव्हा लगेच आता मीरा हळू सत्याला उठवू लागते आणि म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, मी इकडेच आहे आणि तुम्ही पण इकडे आहात, उठा बघू. तेव्हा सत्या आता हळूच थोडेसे डोळे उघडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू कुठे चाललीस तू, नको ना गं, माझ्या डार्लिंगला घेऊन नको जाऊ धूमकेतू, मला हवी, माझी गाडी घेऊन कुठे चालली तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो तू माझी गाडी घेऊन निघाली होती ना, माझ्या डार्लिंग गाडीला घेऊन कुठे चालली होती, मला माझी डार्लिंग हवी बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, आणि मी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मला तूही हवी, तू माझ्याबरोबर हवी धूमकेतू, तू कुठेही जाऊ नको. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ हसू लागतात. मीरा मात्र सत्याला खुणवते आणि म्हणू लागते, उठा उठा, सकाळ झाली. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय सकाळ झाली आणि मला स्वप्न पडतंय, हे सपान होतं ना, हे खरं नाहीये का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे इकडे ऊन पडलंय, उठून बघ डोळे उघडून, हे सपान होतं, हे खरं नाहीये, तुझी धूमकेतू इथेच आहे. तेव्हा सत्य आता उठून उभी राहतो आणि आपले डोळे चोळू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे खरंच ना, मला वाटलं की धूमकेतू तू मला सोडून चालली, माझ्या गाडीलाही घेऊन चालली, काय गाडी रेस करत होती धूमकेतू, खरंच तुला डेंजर आहे. असे म्हणून सत्या आता मीराचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू खरंच हे स्वप्न होतं ना, पण मला एकदम खरं वाटलं. आता सत्याने घट्ट असा मीराचा हात पकडलेला असतो. तेव्हा मीराचं लक्ष जातं की बाबांसमोर यांनी माझा हात पकडलाय, नाही नाही नाही. आता सुधाकर भाऊ मात्र सत्याकडे बघून हसत असतात. तेव्हा मीरा लगेच सत्याला खुणवत असते, अहो हात सोडा की, बाबा हाय इकडे, हात सोडा. पण मात्र सत्याला काही समजेनासच झालेलं असतं. तेव्हा मीरा आता लगेच जोरात म्हणू लागते, अहो हात सोडा की, बाबा पण आहे इथे. तेव्हा सत्या आता पटकन मीराचा हात सोडतो. तेव्हा सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणू लागतात, अरे पकड की, कशाला सोडला हात, तुझी बायको आहे हो की नाही, तुझी डार्लिंग धूमकेतू, तू तिचा हात पकडू शकतो प्रेमाने, हो की नाही, तुझी बायको आहे ना, मग तुमचं जे काय आहे ते चालू द्या, मी जातो, मला काही प्रॉब्लेम नाही. असे म्हणून आता सुधाकर भाऊ बाहेर जातात. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस मीराही आता तिथनं बाहेर निघालेली असते. सत्या पुन्हा आता मीराचा हात पकडतो. आता मात्र मीरा पाठीमागे वळून बघते, तेव्हा सत्या पुन्हा हात सोडून देतो. तेव्हा लगेच आता मीरा पुन्हा निघाली असते. त्याच वेळेस सत्या आता पटकन धूमकेतू जवळ जातो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आजी म्हणत असते की पहाटेचं स्वप्न खरं होत असतं, पण हे स्वप्न खरं नाही होणार ना धूमकेतू, तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही ना, नाही जाणार ना धूमकेतू. आता मात्र मीरा सत्याकडे एकटक बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्या आता इथे तयार होऊन निघालेला असतो, पण मात्र त्याच्या शर्टचं बटन तुटतं. तेव्हा सत्या आता इथे बटन बसवत असतो, पण त्याला काही ते जमेनासच झालेलं असतं, त्याला सुईत दोराच ओवत नसतो. त्याच वेळेस धूमकेतू येते आणि आता पटकन सुईमध्ये दोरा ओवून देते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू तू एकदम जगात भारी. पण इथे निरूपाला मात्र खूपच त्रास होत असतो, कारण आज मीराच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद दिसतोय.
तेव्हा लगेच आता निरूपा इथे सुधाकर भाऊ रव्याला म्हणू लागते, तुम्ही ना या फुलवालीला जास्त डोक्यावरती चढवलंय, असे म्हणून आता इथे निरूपा मीराला आवाज देते आणि तिला काही बोलणार ते सत्य आता धूमकेतूला जोरजोरात रूममधनं आवाज देऊ लागतो. आता मात्र निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, मी तुझ्याशी बोलायले. पण मात्र मीराचं सगळं लक्ष सत्याकडे असतं. आता निरूपाचं बोलणं न ऐकता मीरा धावतच रूममध्ये पळत येते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई हिला काय झालंय आज? आज हिचा चेहऱ्यावरती काहीतरी वेगळं दिसतंय, काय झालंय रात्री नेमकं? खूप हसू दिसतंय, आनंद दिसतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बास आता मी हिचा आनंद जास्त वेळ टिकू देणार नाही. बघ मी असं काही तरी करणार आहे ना, ही फुलवाली पुन्हा रडायला हवी, असे आता इथे निरूपा मनाशीच म्हणत असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.